महावितरण अधिकाऱ्याच्या निष्काळजीपणामुळे बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरात तहसील कार्यालयासमोर असलेल्या डीपीने घेतला पेट. या डीपीवर अतिरिक्त भार झाल्यामुळे घडली ही घटना. जीवितहानी टळली, परंतु समोर अशी घटना होऊ नये म्हणून अधिकाऱ्यांनी वेळेत सावधगिरी बाळगावी अशी नागरिकांची अपेक्षा. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. चिखली शहरातील तहसील कार्यालय समोरील तहसील डीपी म्हणून ओळख असलेल्या डीपीवर अतिप्रचंड भार असल्यामुळे नेहमीच या डीपीचा वीज पुरवठा खंडित होत असतो. या बाबतीत वारंवार महावितरण अधिकारी यांना सूचना देऊन व प्रत्यक्ष भेटूनसुद्धा काहीच उपयोग होत नसल्याने अखेर आज डीपीने पेट घेतला. सुदैवाने जीवितहानी टळली. तात्काळ लाईनमन शिरोळे व इतर कर्मचारी यांनी सदर पेट घेतलेल्या डीपीवर पाणी टाकून आग विझवण्याचा कसोटीने प्रयत्न केला. मात्र आग भयंकर असल्यामुळे खूप मेहनत घ्यावी लागली. नंतर लगेच डीपीच्या दुरुस्तीसाठी लाईनमन व कर्मचारी यांनी प्रयत्न केले. मात्र खंडित झालेला वीज पुरवठा सुरळीत चालू करण्यासाठी लवकर यश आले नाहीत. या सर्व बाबीवर संबंधित महावितरणचे वरिष्ठ अधिकारी जबाबदार आहेत. त्यांना या अगोदर तहसील डीपीच्या परिसरातील अनेक सामाजिक, राजकीय व पत्रकार यांनी प्रत्यक्ष भेटून सदर डीपीवरील भार कमी करण्यासाठी विनंती केली. मात्र अजूनपर्यंत तहसील डीपीचा भार कमी होत नसल्याने हा प्रकार घडला. सुदैवाने कोणतेही अनुचित प्रकार घडला नाही. दुर्दैवाने घडला असता तर तो कधीही भरून न येणारी ही घटना आज चिखलीत घडली असती. मात्र भविष्यात असे अनुचित प्रकार घडू नये यासाठी महावितरणच्या वरिष्ठ अधिकारी यांनी तहसील डीपीवर लक्ष केंद्रित करून या डीपीवरचा भार कमी करावा अशी रास्त अपेक्षा सदर डीपी परिसरातील समस्त वीज ग्राहक व नागरिकांनी केलेली आहे. सुधीर भंडारे, बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.